कायदा गेला उडत, कायदा गेला उडत, कायदा गेला उडत, कायदा गेला उडत. मी बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, एक लोकप्रतिनिधी म्हणून.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. शिंदे गटाचा आमदार संजय शिरसाट याची स्टेटमेंट आहे की कायदा गेला उडत. ज्या संविधानामुळे तू आमदार झालाय तिथे बसलाय आणि म्हणतो मी लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार म्हणून बोलतोय, ही असली जबाबदारी तुझी कायद्याला विरोध करायची? अरे जर तुझ्या गांडीत दम आहे तर तू जाऊन कर ना या सर्व गोष्टी, थांबव ना हे बलात्कार. एक आमदार म्हणून तू एक जबाबदार म्हणून या सर्व गोष्टी थांबवू शकत नाही का तू? कायद्याला का विरोध करता? कारण की हे सर्व जे षडयंत्र हे सर्व जे आखले गेलेले आहेत ना, हे अन्याय अत्याचार, हे बलात्कार, हे हत्याकांड, हे सर्व तुम्ही भोसडीच्या जाणून बुजून करत आहात हे तुम्ही सर्व लोक. कारण की तुम्हाला इथे संविधान संपवायचं आहे, त्याच्यामुळे या सर्व गोष्टी तुमच्या जाणून बुजून चालू आहेत. का तुमच्यात हिंमत नाही या सर्व गोष्टी थांबवण्याची? हे महाराष्ट्रामध्येच घडतोय ना, मग तू पण महाराष्ट्राचाच आहेस ना का महाराष्ट्राच्या बाहेरचा आहेस? एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुमच्या गाडीत दम नसेल ना थांबवण्याचा हे सर्व, तर कायद्याला विरोध करायचा पण विचार करायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, भेंचो रोज रोजची तुमची हीच नाटकं चालू आहेत. संविधान बदलला पाहिजे, कायद्याला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. म्हणजे हा संविधानामुळं कायद्यामुळं तू तिथं बसलाय खुर्चीमध्ये, उठ ना, लाज वाटते का तुला मग बसायला तिथे? लाज नाही वाटत? जर तुझ्यात दम असेल तर या अन्याय अत्याचार थांबून दाखव, तरच पुढे येऊन बोल, स्टेटमेंट दे, नाहीतर तुला कोणी एवढी जबाबदारी दिलेली नाही कायद्याच्या विरोधामध्ये बोलण्याची, समजलं ना? भोसडीच्या अवकाशीत राहा, आमदार आहेस म्हणून जास्त उडायची कामं करू नको. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.